उत्सव आला नवरात्रीचा, संस्कृती आपली जपण्याचा. उत्सव आला नवरात्रीचा, संस्कृती आपली जपण्याचा. या नवरात्रीत नऊ दिवस नऊ रंग लेऊन नवरात्रीचा आनंद लुटण्यासाठी मी निवडल्या आहेत प्लेन जॉर्जेटच्या साड्या. आज गुरुवार, त्यामुळे आजचा रंग पिवळा. पिवळा रंग मांगल्याचा, तसाच तो संपन्नतेचा. पिवळा रंग मांगल्याचा, तसाच तो संपन्नतेचा. या पिवळ्या रंगाला कॉम्बिनेशन मस्टर्ड कलरचं. पिवळ्या साडीसोबत मॅचिंग करण्यासाठी मी निवडलं आहे खणाचं कापड, खणाचं ब्लाऊज, खण वापरून केलेले दागिने, खणाचीच साईड बॅग, पिवळ्या आणि मस्टर्ड कलरच्या बांगड्या, पिवळी ज्युती, कपाळावर पिवळी चंद्रकोर आणि हो, आंबाड्यावर पिवळ्या शेवंतीची वेणी. कसा वाटतोय माझा साज?